चला तर मंडळी, संध्याकाळच्या जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं तरीसुद्धा चमचमीत खायचं असेल ना तर ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. त्यासाठी काय करायचं ना, कुकरमध्ये 1.5 चमचा तेल घातले, मोहरी घातली, कढीपत्त्याची पानं घातली, थोडीशी खडे मसाले घातलेले आहेत, हिरवी मिरची घालून एक बारीक कांदा यामध्ये चिरून घातलेला आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर मुठभर शेंगदाणे घालायचे, एक मध्यम आकाराचा बटाटासुद्धा छान असा चिरून यामध्ये घातलेला आहे. भरपूर सारी यामध्ये कोथिंबीर आणि टोमॅटो घालायचा. इथं मी 1.5 ग्लास तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ स्वच्छ पाण्याने धुवून ठेवलेली आहे. त्यानंतर काही पावडर मसाले घालायचे, छान असे मिक्स करून घ्यायचे. पावडर मसाल्यांमध्ये इथं मी कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला होता. त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित असं डाळ तांदूळ धुतलेलं यामध्ये घालायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं आणि यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं. मस्त असं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये कस्तुरी मेथी घालून कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करायच्या. मंडळी, आपण मराठवाडा येथील प्रसिद्ध लातूरचे निलंगा राईस बनवलेले आहे, जे चवीला खूप जास्त छान लागते. तुम्ही कधी नसेल ट्राय केलं ना तर संध्याकाळच्या जेवणामध्ये हा निलंगा राईस एकदा जरूर ट्राय करा. असं म्हणतात श्रीमंताला आवडणारा आणि गरिबाच्या खिशाला परवडणारा हा निलंगा राईस चवीला अप्रतिम लागतो. मी सुद्धा पहिल्यांदा बनवला होता, पण चवीला खरं सांगू खूप भारी झाला होता. कधी नसेल ट्राय केली ना ही रेसिपी तर एकदा जरूर ट्राय करा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.